नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आपण नगरपरिषद महानगरपालिकांच्या माध्यमातून शहराचा विकास करून शहर सुंदर केले जाते हे तर आपण ऐकलेच आहे. पण अशा प्रकारे तुम्ही जर एखाद्या ग्रामीण भागातील गाव आदर्श गाव म्हणून पुरस्कार प्राप्त झाला आहे आणि ग्रामीण भागातील एक आदर्श गाव बघताच तुम्ही गाव पाहून व्हाल थक्क की या छोट्याशा गावात किती सोयीसुविधा, आजी माजी सरपंचाच्या प्रयत्नात गावाचा विकास करून गाव संपूर्ण आदर्श पुरस्कार प्राप्त म्हणून आज या गावाची ओळख निर्माण झाली आहे. तर बघा, थेट रविवार एक मुलाखतमध्ये आज माजी सरपंच यांची थेट मुलाखत आपल्या MB news म्हणजेच महाराष्ट्रातील बातमीपत्रावर.
नमस्कार, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे रविवारला जी आपण एक विशेष मुलाखत घेत असतो, अशीच आज आम्ही एक मुलाखत घ्यायला भारवाडी या ठिकाणी आलेलो आहे. तेथील जे सरपंच व्यक्ती होते, त्यांनी एक आदर्श गाव बनवून दाखवलेलं आहे. जे कधी कोणी कल्पनाही सोचू नाही शकत, त्याच्याही समोर त्यांची एक कल्पना आहे. तर चला, आज जाणून घेऊया त्यांच्याकडून आपण की त्यांनी कशी कार्य केली आणि समोर त्यांचे काय स्वप्न आहे, तर जाणून घेऊया. नमस्कार सर, MB न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले सर, तुमचा परिचय द्या.
मी सचिन राऊत. माझं हे भारवाडी गाव आहे. या गावचा माजी सरपंच म्हणून मी काम करतो आहे. त्याचप्रमाणे आता माझी मिसेस गावचा कारभार पाहते आहे गेल्या 4 वर्षापासून आणि गावासाठी काम करणं सुरू आहे.
आणि सर, 10 वर्षामध्ये तुम्ही गावाचा विकास करून राहिले. एक सरपंच म्हणून जे काही तुम्ही कार्य करून राहिले, आजपर्यंत सरपंचाचं जे कार्य बघितलेलं, जास्तीत जास्त असं म्हणतात की निवडून आल्यानंतर ते विसरून जातात, असं तुमच्यामध्ये नाही दिलं. अशी काय खासियत आहे तुमच्या कामाची, त्याबद्दल सांगा.
मुळात ग्रामविकास हा असा विषय आहे की ग्रामविकासाचं महत्त्व सांगणारं या महाराष्ट्रातलं नव्हे, देशातलं सर्वात मोठं केंद्र मी म्हणेल, जे आपल्या तालुक्यामध्ये आहे. आणि सर्वांना माहिती आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हा ग्रंथ आपल्याला दिला आणि त्याच्यामध्ये आदर्श ग्राम कसं असावं, महाराजांच्या संकल्पनेतलं गाव कसं होतं, हे तुम्ही जर महाराजांनी लिहिलेले आदर्श ग्रामवर लिहिलेले अध्याय जर तुम्ही वाचले तर आपल्याला कळते. आणि मलाही सुरुवातपासून भजन, महाराजांचं भजन आहे की तुझं गावच नाही का तीर्थ, अरे रिकामा कशाला फिरतं. आणि महाराज पुढे म्हणतात की आपुल्या गावाची सेवा जो करतो तोची कीर्तीने मानाने तरतो.
दास तुकड्या म्हणे होई सार्थ, तुझं गावच नाही का तीर्थ. महाराजांनी इतक्या सोप्या भाषेत आपल्या गावाविषयी सुंदर असं लिहून ठेवलं आणि गावासाठी काम केलं पाहिजे ही प्रेरणा महाराजांच्या भजनातून, ग्रामगीतेतून मुळात मला मी घेतली आणि त्या अनुषंगानं कामाची सुरुवात केली.
अच्छा. आणि सर, ह्या कामामध्ये तुमचे मिसेस पण आज सरपंच पदावर आहेत, तर त्यांचा पण खूप सारा सहभाग तुम्हाला असेल ना?
नक्कीच, नक्कीच. मागील 5 वर्षात या गावामध्ये म्हणजे विकास नावाचा हा विषयच नव्हता. तर मागच्या 5 वर्षात आम्ही गावात विकास कामं करण्याची सुरुवात केली. ज्या ठिकाणी आज आपण बसलेलो आहोत या ठिकाणी अक्षरशः गावाची गोदरी म्हणून हा परिसर त्या काळी होता की इथे काटेरी झुडपांनी पूर्ण व्यापलेला परिसर होता, कोणी यायला तयार नव्हतं. इथे डुक्कर जे असतात त्यांचं वास्तव्य राहायचं.
अच्छा.
आम्ही सुद्धा लहानपणी इथे कधी आलेलो नसेल. मग मागच्या कारकिर्दीत आम्ही ही जागा पूर्ण स्वच्छ केली. त्यानंतर माझ्या मिसेस सरपंच झाल्या योगायोगाने आणि मलाही त्यांना मदत करण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. त्या पण सक्रिय काम करतात. तर मग या ठिकाणी आम्ही जागा परिसर स्वच्छ करून एक सुंदर असं गार्डन तयार केलं आणि हे गार्डन आज तुम्ही पाहू शकता की अक्षरशः गार्डनचं स्वरूप याला आलेलं आहे. पण याच्यामागे बराचसा संघर्ष होता की या ठिकाणी असलेले अतिक्रमणं, या ठिकाणी असलेले उकिरडे हे आम्हाला या ठिकाणून काढावे लागले. त्यामुळं लोकांचा आमच्याविषयी लोकांमध्ये रोषसुद्धा निर्माण झाला की आमच्या उकिरड्यांना कसं काय इथून हटवता वगैरे. परंतु व्हिजन हे होतं की या ठिकाणी सुंदर असं गार्डन आपण तयार करू शकतो. तर माझ्या मिसेसनी सक्रिय पुढाकार घेऊन सरपंच मॅडमनी ही वृक्ष लागवड वगैरे सर्व त्यावेळी एक 4 वर्षापूर्वी केलं आणि आम्ही संगोपन, गावातले लोक पण त्याला खूप चांगला प्रतिसाद देतात, संगोपन केलं आणि आज या ठिकाणी आपण बघू शकता किती सुंदर परिसर तयार झालेला आहे.
सर, याच्यामध्ये कसा एक मनमिळाऊ व्यक्ती जर असले, जसं आता तुम्ही आदर्श एक सरपंच म्हणून लोकांच्या समोर एक आदर्श आहेत. तुमचं हे जे काम बघितलेलं सर, याच्यामध्ये तुम्ही म्हणते 200 पेरूचे झाडं लावले.
हो.
लोकांची एवढी होप असते, झाड लावल्यानंतर त्याचं फळ त्याला मिळेल याची होप न ठेवता तुम्ही एवढे 200 झाडं लावले, त्याच्या मागचा काय उद्देश होता?
याच्या मागचा उद्देश असा होता की त्या ठिकाणी काटेरी झुडपानी व्यापलेला परिसर स्वच्छ करणे आणि त्या ठिकाणी आम्ही 200 पेरू लावले, 200 सीताफळ लावले, चिकूची झाडं लावली, जांभुळाची झाडं लावली. साधारणतः 1000 वृक्ष लागवड आम्ही संपूर्ण गावाच्या परिसरामध्ये केली. उद्देश असा होता की त्याच्यामुळे पर्यावरणाचा सुद्धा आपण ताळमेळ राखू शकतो झाडं लावल्यामुळे. आणि झाडं लावून नुसतं रानटी झाडं न लावता गावात झाडं असावी, ती फळं देणारी असावी. आता जवळपास एक 3-4 वर्षाची आमची पेरूची बाग झाली, सीताफळांची बाग झाली. आता लोकांना ज्यावेळी त्या एका झाडाला 100-200 पेरू ची फळं आलेली दिसतात आणि संपूर्ण गाव त्या पेरूंचा आस्वाद घेतात, त्याचप्रमाणे सीताफळं खायला मिळतात सर्वांना. तर फळ देणारं झाड लावणे म्हणजे आपल्या गावातील लोकांना, आपल्या गावातील मुलांना आपण काहीतरी आपलं समाजाचं देणं म्हणून त्यांच्याकरिता काहीतरी आपण तयार करून द्यावं असा तो उद्देश होता आणि त्याला आज फळं लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या गावातली मुलं, महिला, पुरुष सर्व आवडीने ती फळं खातात आणि त्याचा आस्वाद घेतात. याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि केलेल्या कामाबद्दल आम्ही स्वतः समाधानी आहोत.
सर, तुमचं हे कार्य बघूनच आम्हाला हे माहिती पडलेलं की 5 वर्षाच्या आधी तुम्ही सरपंच पदावर होते, त्याच्यानंतर तुमच्या आज मिसेस आलेल्या सरपंच पदावर, तर तुमचं जे व्यक्तिमत्व आहे किती चांगलं आहे हे याची परख आज आम्हाला होऊन राहिली, तर याच्याबद्दल काय वाटते?
नाही, काही नाही. सुरुवातपासून एखाद्या विषयाची जर तुम्हाला आवड निर्माण झाली, हल्ली काय होतं की सरपंच म्हटलं की 5 वर्ष आपलं सरपंच पदाचा तोरा मिरवणे आणि 5 वर्ष कारकीर्द करणे राजकारण. परंतु तुम्हाला जर संतांच्या विचाराची जर कुठेतरी जोड असली तर ती आवड, काम करण्याची आवड तयार तुमच्यामध्ये होते. आवडीतून काम करणे आणि निव्वळ कर्तव्य म्हणून काम करणे ह्या दोन गोष्टीमध्ये बराचसा फरक आहे. आणि जिथे आवड निर्माण होते त्यावेळी मग तो संघर्ष करायला मागे पुढे पाहत नाही. एक जिद्द चढून जाते की हे आपल्याला निर्माण करायचंच आहे. तर अशा मुळात ते काम करण्याची आवड लागल्यामुळं आणि आम्हालाही ते काम करत असताना फार मजा येते आणि समाधान वाटते. त्याच्यासाठी आम्ही हे सर्व काही काम त्या अनुषंगानं आम्ही काम करतो आहे.
आणि सर, तुम्हाला जो शासनाकडून निधी येतो त्या निधीमधला सगळा यूज तुम्ही त्या कामामध्येच करतात की अजून दुसऱ्या काही कामासाठी करतात?
हा चांगला मुद्दा तुम्ही घेतलेला आहे की शासनाचा निधी येतो, परंतु तो त्या कामालाच प्रॉपर आपण वापरतो की त्याच्यातून अजून कुठे जाऊ देतो.
हा.
हा याच्यावर सगळा हा जो डोलारा आहे ना राजकारणाचा, हा उभा आहे असं मला वाटते.
परिस्थिती अशी आहे की शासनाच्या ज्या ज्या योजना आहे, अनेक योजना आहे शासनाच्या, परंतु आपण त्या योजनांपर्यंत पोहोचत नाही किंवा सरपंच त्या योजनांपर्यंत पोहोचत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. आपण जर त्या योजनेपर्यंत पोहोचलो आणि ते योजना खेचून आणली तर निश्चितपणे आपण योजना यशस्वी करून गावात परिवर्तन करू शकतो. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. दुसरा भाग असा की आलेल्या योजनेतून परिपूर्ण काम जर तुम्ही केलं तरच तुम्हाला कुठेतरी रिझल्ट दिसतात, अदरवाईज रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळत नाही, हे फॅक्ट आहे. तर मी तर त्याच्याही पलीकडे जाऊन असं म्हणेल की शासनाची योजना आणि त्याला जर तुम्ही सांगड घातली लोकसहभाग, लोकसहभाग आणि शासनाची योजना ही जर सांगड तुम्ही घातली, थोडं कठीण जातं, लोक एकाएकी तुम्हाला याच्यामध्ये सहकार्य करत नाही, लोकांना दाखवावं लागतं, परंतु काही कालांतराने लोक तुम्हाला आपल्या गावासाठी सहकार्य देतात. तर शासनाची योजना, तो शासनाचा निधी आणि तुमचा लोकांचा सक्रिय त्याच्यामध्ये सहभाग, ही जर सांगड घातली तर त्याची मजा काही औरच येते.
सहभाग
आणि त्याचंच तुम्हाला या ठिकाणी दिसेल की ही झाडं जरी ग्रामपंचायतनी लावली, ही झाडं जरी शासनाच्या योजनेतून आणली, आम्ही या ठिकाणी काही लोकवर्गणी सुद्धा केली की चार लोकांना म्हटलं की तुझ्या नावाने एक झाड तू 500 रुपये दे, तुमच्या मुलीच्या नावाने एक झाड तुम्ही 500 रुपये द्या, कोणी आपल्या आईच्या नावाने ट्रीगार्ड दिलं, कोणी आपल्या वडिलाच्या नावाने ट्रीगार्ड दिलं. ह्या योजना, अशा योजना मिक्स आम्ही केल्या, त्याच्यामुळे हे सगळं परिवर्तन आपल्याला दिसतं. हे म्हणजे निव्वळ ग्रामपंचायतचं नसून लोकांचंही आहे असं मी मानणारा सरपंच आहे.
अच्छा, त्याच्याच पुढे सर, सर्वांच्या मध्ये तुम्ही एकदम प्रिय असे व्यक्ती बनलेले आहेत आणि अजून तुमचे काय नवीन नवीन संकल्प आहे, नवीन काय संकल्प तुम्ही घेऊन येणार, त्याच्याबद्दल पण सांगा.
संकल्प हाच आहे की ज्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा आणि गावची भंगता अवदशा येईल देशा. म्हणजे हा आपला भारत देश जो आहे हा गावांवर उभा आहे. जर एक एक गाव जर आदर्श झालं तर देश आदर्श व्हायला वेळ लागणार नाही, ही महाराजांची संकल्पना होती. त्याच अनुषंगानं किमान आपण आपलं गाव आदर्श करावं आणि त्यानंतर आपला तालुका कसा आदर्श करता येईल या अनुषंगानं काम करण्याची माझी एक प्रेरणा मी घेऊन चालतो. त्यानंतर आपला जिल्हा कसा आदर्श होईल, आपलं राज्य कसं आदर्श होईल, ही संकल्पना राज्यापासून ते देशापर्यंत लागू लागू आहे महाराजांची. तर विजन एकच आहे की ज्या पद्धतीनं आपण गावामध्ये काम करतो आहे, आज आम्हाला स्मार्ट ग्राम पुरस्कार आम्ही प्राप्त केला गावाला, ते याच कामांच्या भरवशावर, आणि 10 लाखाचा पुरस्कारसुद्धा ग्रामपंचायतीला मिळाला. त्याच्यातूनही आम्ही नवीन नवीन कार्यक्रम करतोय, जसं तुम्ही बघितलं welcome point.
हां हां
आता शहर आणि गाव याच्यामधली कुठेतरी दरी जी निर्माण झालेली आहे, हा भेद मिटला पाहिजे.
शहरांमध्येच काय असं आहे जे गावात नाही आहे? मग माझं म्हणणं असं आहे की सिटीमध्ये जो welcome point असतो, तो मग खेड्यात का असू नये? म्हणून मी माझ्या तिन्ही गावांमध्ये सुरुवातीला आल्याबरोबर तिथे welcome point केला आणि तिथे अतिथी देवो भव, लोकांचं स्वागत जसं सिटीमध्ये असतं ते गावात असलं पाहिजे. ही भावना प्रत्येक सरपंचाने, प्रत्येक गावकऱ्यांनी जर घेतली तर शहरापेक्षा आपण मागं राहणार नाही, माझी मला खात्री आहे.
सर, लोकांचं एक मत आहे, शिकाल तर टिकाल, नाहीतर वांगे विकत बसाल.
बिलकुल बिलकुल.
अशी एक कहावत आहे.
हां हां.
त्याच्या पलीकडे तुमचं आम्हाला कार्य दिसून राहिलेलं. तसंच तुम्ही आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये कसं काय कार्य करणार?
बघा, शिकाल तर टिकाल हा अगदी सुंदर कॉन्सेप्ट तुम्ही मांडलेला आहे या ठिकाणी. आणि मी हे जे शिकलो, मला हे जे काही करता आलं थोडंफार, याच्यामध्येही भास्कर पेरे पाटील आदर्श सरपंच आपण ऐकले असाल, त्यांच्याशी मी बरेचदा त्यांचं मार्गदर्शन घेतलं, त्यांच्याकडून शिकलो आणि त्यांचा सहवास लाभला, त्यांचं मार्गदर्शन लाभलं, त्याच्यामुळं जे काही शिकलो ते थोडंफार मी करू शकलो. म्हणून शिकाल तर टिकाल हे अगदी खूप सुंदर आपण बोलल्या. आणि यापुढे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून जसं आम्ही जिल्हा परिषद शाळा ज्या आहे आमच्या, गाव जसं आदर्श करण्याचा आमचा प्रयत्न आहे, त्याचप्रमाणे शाळा कशा आदर्श करता येईल आपल्याला, जे कॉन्व्हेंटमध्ये मिळतं ते आपल्या गावातल्याच जिल्हा परिषद शाळेत मिळावं विद्यार्थ्यांना, या पद्धतीनं शाळेत आम्ही सुधारणा, शैक्षणिक सुधारणेकडे सुद्धा ग्रामपंचायतीने काम केलं पाहिजे आणि आम्ही ते करतो आहे. आमच्या गावामध्ये पटसंख्या कमी झाली होती विद्यार्थ्यांची. माझी मुलगी स्वतः कॉन्व्हेंटमध्ये शिकत होती, तर मी पहिला एक मूर्ख माणूस असा असावा की त्याने कॉन्व्हेंटमध्ये शिकत असलेली मुलगी दुसऱ्या वर्गात, तिसऱ्या वर्गात मी जिल्हा परिषद शाळेमध्ये आणलं तिला आणि पाचव्या वर्गापर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवलं. तर उद्देश हाच होता की आपल्या गावाची शाळा सुंदर झाली पाहिजे, सक्षम झाली पाहिजे, की शाळेने सुद्धा कॉन्व्हेंटशी स्पर्धा म्हणजे कॉन्व्हेंटच्या पुढे निघाली पाहिजे, या भावनेतून आम्ही आमच्याकडे शाळेकडे पाहतो. म्हणून शिक्षण सुद्धा गावाचं फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्याकडे सुद्धा लक्ष देणं ग्रामपंचायतीचं काम आहे असं मला वाटतं.
सर, सगळ्या सरपंचासमोर तुम्ही एक आदर्श आहे, त्यांना काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
नाही, सरपंच सर्वच जवळपास आता मी बघतो आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नवीन जनरेशन याच्यामध्ये येत आहे. ही फार चांगली गोष्ट आहे की नवीन युवक, युवती, महिला सुद्धा चांगलं काम करत आहे.
परंतु प्रत्येकाने जर अडचणी खूप आहे, ग्रामविकास ग्रामपंचायत हा विषय इतका अडचणीचा विषय आहे, परंतु तुम्ही तुमचं स्किल वापरून त्या अडचणीतून कसा मार्ग काढता आणि तुम्हाला जे अचीव करायचं आहे तिथे कसं पोचता, याच्यासाठी एकतर तुम्हाला प्रचंड जिद्द पाहिजे, त्याच्यानंतर संघर्ष करण्याची तयारी पाहिजे, त्याच्यानंतर प्रामाणिकपणे एक त्या कामाला मन लावून करणे हा तुमचा स्वभाव पाहिजे.
येस.
तर मी बघतो बरेच सरपंच आहे खूप चांगलं काम करतायत आणि त्यांना त्यांना यशसुद्धा प्राप्त होत आहे. तर सरपंचांनी जर निवडून आलो आपण तर कुठल्याही कंडिशनमध्ये गावाचा विकास करायचाच हा एक निर्धार करून चालायचं. मग त्याच्यासाठी कोणी नाराज होत असेल तरी चालते, परंतु आपण आपल्या चांगल्या कामाच्या मार्गावर ठाम असलं पाहिजे. एवढा प्रचंड निश्चय करून कोणीही या सरपंच होण्याच्या याच्यामध्ये उतरावं असं मला वाटते.
धन्यवाद सर, तुमच्यासोबत बोलून खूप छान वाटलेलं. आणि MB न्यूजकडून सर तुमच्या भावी समोरच्या वाटचालीकडे आमच्याकडून ढेर सारे शुभेच्छा सर. असेच तुम्ही कार्य करत राहा निस्वार्थपणे. आज जसे तुम्ही कार्य करून राहिले असेच तुमचे कार्य चालू राहू द्या, त्यासाठी धन्यवाद sir.
Thank you.
Thank you. तर तुमच्याकडे जो शासनाचा निधी येतो त्या निधीमधून तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला काम देता, तर त्या कामाचा आक्षेप जनता विचारू शकतो का तुम्हाला? तर त्याच्याबद्दल तुम्ही मला सांगू शकता?
हो हो, नक्कीच. लोकांनी आपल्या गावाला किती निधी येतो हे विचारलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. मुळात तुम्ही हा प्रश्न ज्या अनुषंगानं विचारला ते मी समजू शकतो की लोकांचा व्ह्यू असा असतो की ग्रामपंचायतला निधी येतो, ग्रामपंचायत काम करते, मग कोणती ग्रामपंचायत व्यवस्थित नियोजन करते, कोणी आपल्या पद्धतीनं करते, हा वेगवेगळे भाग असतात. परंतु ग्रामपंचायतीला जो निधी येतो, 15वा वित्त आयोगाचा निधी थेट ग्रामपंचायतच्या खात्यात येतो. त्या सरपंचाने जर त्या निधीचं नियोजन गावाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून केलं तर त्याचा निश्चितच ग्रामपंचायतला फायदा होतो. बरेचदा असंही होतं की तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलं त्याप्रमाणे की अनेक ठिकाणी
भेसळ, हा,
या निधीचा थोडासा उपयोग वेगळ्या पद्धतीने केला जातो, जी प्रकरणं येतात, तुमची साहजिक खंत आहे होतं, मी मान्य करतो की बऱ्याच ठिकाणी असे प्रकार होतात की आलेल्या निधीचा गैरवापर केला जातो.
गैरव्यापार.
परंतु याचं क्रायटेरिया शासनाने आपल्याला नेमून दिलेलं आहे की तुम्ही 10% मागासवर्गीयावर केला पाहिजे, 5% अपंगांवर केला पाहिजे, महिला बालकल्याण, आरोग्य, पाणी पुरवठा, म्हणजे बंधित आणि अबंधित अशा स्वरूपाचा निधी शासन आपल्याला त्या क्रायटेरियामध्ये देतं. त्यानुसारच त्याचं जर नियोजन केलं आपण तर निश्चितपणे काम चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं.
सर, शासनाकडून काही फॅसिलिटी येतात, तर त्या खरंच तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवता की अंदरच्या अंदरच काही ते काम दाबल्या जाते? प्रेशर असतो का तुमच्यावर त्या कामाचं?
नाही नाही, तो भाग शासनाच्या विविध योजना असतात, त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याची जर त्या सरपंचाची मानसिकता असली, जर सोशल जुळलेला, जर मातीशी जुळलेला माणूस जर हे काम करत असेल ना सरपंच, तर तो घराघरात ती योजना नेऊन देईल. अदरवाईज सर्वच असं करतात असं म्हणत नाही मी, एखादा अपवाद असू शकतो, परंतु शासन योजनाच त्यासाठी काढते की शेवटच्या घटकाला त्या योजनेचा फायदा व्हावा. मग सरपंचाची ही महत्त्वाची म्हणजे जबाबदारी आहे की ती योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे. तर त्यासाठी काम होतं, बऱ्यापैकी काम होतं. आपल्या तालुक्यातही अनेक ग्रामपंचायतीमध्ये चांगलं काम होताना मला दिसतं आहे. आम्ही प्रत्येक घटकापर्यंत योजना पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
सर, तुम्ही भजनामध्ये पण इंटरेस्टेड आहे, तर काही भजनाच्या दोन लाईन सांगू शकाल?
भजन तर मला जास्तीत जास्त ग्रामविकासाविषयी महाराजांच्या भजनांची बऱ्यापैकी मी गातो सुद्धा आणि भजनावर चिंतन करणे फार महत्त्वाचं आहे हे मला आता कळलं. कारण जे मी लहानपणी गात होतो की जीवाभावानी जवळ मी पाहिलं, माझं गावाचं मंदिर शोभलं, असं महाराज एका भजनामध्ये म्हणतात. मग गावाचं मंदिर शोभलं, मग मला वाटलं की हनुमानजीचं मंदिर आहे, सत्यदेव महाराजांचं मंदिर आहे, मग ते मंदिर शोभलं असं काही महाराज म्हणत असेल. पण ज्यावेळी ग्रामपंचायतीमध्ये काम करायला सुरुवात केली तर महाराज म्हणतात की गावालाच महाराज मंदिर म्हणतात. महाराज म्हणतात की गावचं म्हणजे गावचं मंदिर शोभलं, ते मंदिर नव्हे, हे मला नंतर कळलं. आणि ज्यावेळी मी जीवाभावानी गावाला पाहिलं तर तेव्हा मला गावच मंदिर शोभलं महाराजांनी जे म्हटलं त्याची अनुभूती झाली, ती जाणीव झाली. आणि ही प्रत्येकाला जाणीव होवो, महाराजांचं भजन समजो. तर मी तर स्वतःला धन्य समजतो की मला महाराजांच्या भजनाची आवड होती आणि त्याच्यातून मला हे काम करण्याची संधी मिळाली. महाराजांचं भजन गावात काम करून उतरवण्याचा प्रयत्न, बस एवढंच मला सांगता येईल या ठिकाणी.
धन्यवाद सर.